नमस्कार, मी क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, उमाबाई श्राविका विद्यालयात क्रीडा शिक्षक म्हणून काम करतो. 15 जानेवारी आपल्या महान कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. खरं तर आज सोलापूरच्या क्रीडा क्षेत्रासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की खाशाबा जाधव यांनी कुस्तीमध्ये ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवून देणारा एकमेव खेळाडू होता. त्याच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. सोलापुरामध्ये ज्या शालेय शहरस्तरीय क्रीडा स्पर्धा होतात त्या क्रीडा स्पर्धेसंदर्भात अनेक आणि असे त्रुटी आढळून आले आहेत की ज्या स्पर्धा होतात त्या खरं तर 14, 17, 19 वर्षाच्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धा एका दिवसात स्पर्धाचं आयोजन केलं जातं. खरं तर ॲक्च्युली ह्या 3 दिवसात स्पर्धा व्हायला पाहिजे. महानगरपालिका जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं गेल्या 3 दिवसामध्ये ह्या स्पर्धेचं आयोजन केले पाहिजे आणि त्या स्पर्धेमध्ये ज्या ठिकाणी महानगरपालिकेचे एक प्रतिनिधी ज्या ठिकाणी असले पाहिजे असं आम्हाला वाटतं की, आणि जे प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना आहे त्या खेळाडूंना ऑनलाईन प्रमाणपत्र दिलं जातं, पण आपल्या महानगरपालिकाकडून विद्यार्थ्यांना जर मेडल आणि बक्षीस देऊन गौरवण्यात आलं तर त्या विद्यार्थ्यांना एक उत्स्फूर्त म्हणजे प्रेरणा हे मिळते की आपण खरोखरच मेडल मिळवलो. आणि सोलापूरच्या क्रीडा क्षेत्रासाठी असे विशेष बाब म्हणजे आपण ज्या ठिकाणी विभागीय स्पर्धा होतात, ज्या ठिकाणी सोलापूरमध्ये इतर ठिकाणी विभागीय स्पर्धेसाठी जे खेळाडू बाहेर गावून येतात त्या खेळाडूंची निवास व्यवस्था त्या ठिकाणी केली नाही जाते. खरं तर निवास व्यवस्था त्याची केली पाहिजे, जेणेकरून खेळाडूंना आल्यानंतर स्पर्धेमध्ये मुक्कामासाठी निवास व्यवस्था केल्यानंतर म्हणजे जेणेकरून तो खेळाचं आपल्या कौशल्य त्या ठिकाणी सादर केलं आणि येण्या जाणाऱ्या पालकांचं आणि क्रीडा शिक्षकांचं त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे. क्रीडा क्षेत्रासाठी अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे सोलापुरामध्ये क्रीडा प्रबोधिनी हे एक उभारलं काय पाहिजे, कारण सोलापुरामध्ये आपले खासदार आमदार यांच्या कोट्यातून जर यांच्या मार्गदर्शनातून जर क्रीडा प्रबोधिनी उभारली गेली तर खूप मोठे आपल्या सोलापूरमध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी चमकलेले आहेत आणि चमकतील. आणि क्रीडा प्रबोधिनीमध्ये उत्तम अशी राहण्याची व्यवस्था, निवास व्यवस्था असू द्या किंवा शौचालय असू द्या, पार्किंगची व्यवस्था असू द्या, आणि जे बाहेरून पालक येतात त्या पालकांची देखील व्यवस्था या क्रीडा प्रबोधिनीमध्ये केली पाहिजे. आणि उत्कृष्ट असे क्रीडा मार्गदर्शक सोलापुरामध्ये देखील आहेत, तर त्यांची देखील व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. आणि तसेच म्हणजे जेणेकरून ज्या स्पर्धा होत्या त्या स्पर्धेचं पंचांचं मानधन कमी आहे, कारण 150 रुपये होतं, आता या वर्षीपासून 300 रुपये केलेले आहेत, पण ते कमी पडतं आहे, कारण 3 दिवस स्पर्धा घेतल्यामुळं त्या ठिकाणी त्यांची जे काही पंचाचं मानधन, टी शर्ट, किट असू द्या, त्या माध्यमातून क्रीडा कार्यालय आणि क्रीडा महानगरपालिका यांनी केले पाहिजे. आणि खेळाडूंसाठी अजून एक मी सुचवतो की त्यांनी खेळाडूंना शिष्यवृत्ती चालू केली पाहिजे, जेणेकरून बाहेरगावी राष्ट्रीय स्पर्धेत जाण्यासाठी ज्या अडीअडचणी येतात अडीअडचणीमध्ये शिष्यवृत्ती जर दिल्या, असे दानशूर व्यक्तिमत्वांनी जे खेळाडू दत्तक घेतले, दत्तक योजना, तर खूप हे महत्त्वाची गोष्ट समजला जातो. आणि सध्या आपल्या केंद्र सरकारने ज्या काही कन्सेशन 75% खेळाडूंना कन्सेशन होतं, 100 ते 75% ते बंद केलेलं आहे. तर ते पुन्हा एकदा चालू करून खेळाडूंना एक संधी उपलब्ध करून द्यावी ज्या केंद्र सरकारने. आणि सध्या STमध्ये 50% आहे, 50% वाढ करून 75% खेळाडूंना कन्सेशन देण्यात यावी. आजच्या या क्रीडा क्षेत्रासाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक सोलापुरामध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. त्या खेळाडूंचा भरणा असल्यामुळे मैदान या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. महानगरपालिकेचे एकूण 75 मैदान आहेत, तर त्या मुलांसाठी मैदान उपलब्ध करून त्या ठिकाणी खेळाचा सराव होईल. आणि ज्या ठिकाणी अनेक अजून एक सुचवतो की वयोगट 3 ते 15 वर्ष ज्या लहान मुलांना जर आपण क्रीडा मैदान उपलब्ध करून दिलं तर एक स्पोर्ट्स नर्सरी पूर्वी चालायचं, समर्थ स्पोर्ट्स नर्सरी असू द्या, the sports pavilion असू द्या, अशा अनेक स्पोर्ट्स पूर्वी चालायच्या, परंतु त्या सध्या बंद पडलेल्या आहेत. महानगरपालिकेचे मैदान ओस पडलेले आहेत. तर मी आजच्या या काशबा जयंतीनिमित्त तेवढंच हे सुचवतो की क्रीडा क्षेत्रासाठी खासदार, आमदार जे काही आहेत त्यांच्या माध्यमातून एक क्रीडा प्रबोधिनी उभारलं तर एक उत्तम ठरेल अशी मी आशा व्यक्त करतो. क्रीडा क्षेत्राचा विकास खूप जुना आहे. तसं बघितलं तर सोलापूरमध्ये अनेक ज्येष्ठ क्रीडा संघटक, क्रीडा शिक्षक, क्रीडा मार्गदर्शक होऊन गेलेले आहेत आणि या देखील आहेत. पण यामध्ये त्यांचा आदर्श सध्या आता जे क्रीडा शिक्षक घेत आहेत त्या क्रीडा शिक्षक संघटनेमध्ये फूट झालेली आहे. पण ते क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी सर्व क्रीडा शिक्षकांनी एकत्रित येऊन ज्या स्पर्धेचे आयोजन केलं जातं त्या स्पर्धेमध्ये सर्व क्रीडा शिक्षकांनी एकत्रित येऊन जर काम केलं तर कोणत्याही क्रीडा शिक्षकामध्ये मतभेद राहणार नाही आणि क्रीडा क्षेत्रासाठी विकासासाठी नेहमी तत्पर असणारे क्रीडा शिक्षक यांनी क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी काम करावे. आणि आणि अनेक खेळाडू क्रीडा शिक्षक घडत असतात, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय. तर आपण ज्या जुन्या जे ज्येष्ठ क्रीडा संघटना आहेत, क्रीडा शिक्षक आहेत, क्रीडा मार्गदर्शक असतील यांचा आदर्श घेऊन सोलापूरच्या क्रीडा विकासासाठी सर्व क्रीडा शिक्षकांनी योगदान द्यावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.